श्री.गणेश काॅलनी जुळे सोलापूर येथे नंदीध्वज पूजन उत्साहात. ग्रामदैवत सिद्धेश्वर यात्रेतील मानाच्या नंदीध्वजाचे पूजन व महाप्रसादाचे वाटप करण्यात रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबाबतची अधिक माहिती कॉलनीचे चेअरमन PR Kulkarni यांनी दिली आहे.
सिद्धरामेश्वरच्या पावनभूमीत आपण जन्मलो हे आपलं पुण्य आहे. सालाबादप्रमाणे संक्रांतीच्या अगोदर काठ्याची पूजा ही घरोघरी होते, पण ह्या विश्वव्यापी कोरोनाच्या महामारीमुळे गेले 2 वर्षात हा खंड पडला होता. मी राहायला जुळे सोलापूरमध्ये आहे. गेले अखंड 12 वर्ष मी ही पूजा करत असतो. सिद्धेश्वर चरणी एकच प्रार्थना आहे की संबंध विश्वाला, भारताला, महाराष्ट्राला आणि सोलापूरकरांना सुख शांती लाभो आणि त्याची प्रचिती त्वरित येवो, हीच या काठीच्या पूजेदिवशी प्रार्थना आहे.